नमस्कार, माझं नाव वीरेंद्र इंद्रजित गुजर. मी भाजपच्या वतीने कराडमध्ये कराड नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक बारा इथून माझी उमेदवारी आहे. अतुलबाबांच्या मार्गदर्शनाखाली मी इथे वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन नवीन कशा प्रकारे मॉडर्नायझेशन आपल्याला आपल्या प्रभागामध्ये करता येईल किंवा आपल्या प्रभागाला कशा प्रकारे मॉडेल बनवता येईल याचं मी पूर्णपणे त्याची मी जबाबदारी घेतलेली आहे आणि एक जनसेवक म्हणून मी पुढे आलेलो आहे. आणि ऐंशी वर्षाहूनही अधिक आपली जी जुनी लोकसेवेची जी परंपरा आहे त्याला मी पुढे एक वारसा चालवत आहे त्या गोष्टीचा.
तुम्हाला
मी शैक्षणिक विभाग असेल आपला किंवा आपला आरोग्य विभाग असेल, ह्यातून आपण कशा प्रकारे पीडितांची व्यथा नाहीशी होईल ह्या ह्याच्यासाठी माझा पूर्ण प्रयत्न असणार आहे. पहिली बाब म्हणजे आज जो युवांचा जो रोजगाराचा पहिला प्रामुख्याचा माझा प्रश्न आहे, मला युवांना रोजगार द्यायचा आहे. जो मग आपण शैक्षणिक विभाग असेल, आपला तो आरोग्य विभाग असेल, त्यातने कशा प्रकारे नवीन रोजगार आपण उपलब्ध करून देऊ ह्याच्यावरती माझा पहिला प्रयत्न आहे. दुसरा प्रयत्न असा की आता येत्या जे युवा आपलं नेतृत्व आहे या युवा नेतृत्वाला किंवा जे नवीन नेतृत्व माझ्या खाली कशा प्रकारे घडवता येईल, अजून नवीन मुलांना कशा प्रकारची अजून संधी देता येईल, नवीन आपण कशा प्रकारचे प्रकल्प आपल्या प्रभागात आणता येतील ह्याच्या यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि सातत्याने मी करत आलेलो आहे. माझ्या वडिलांनीही केलेले आहेत आणि वडिलांचाच वारसा पुढे घेऊन येत आहे.
तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळतो आहे?
मला माझ्या प्रभागामध्ये मी मी लहान आहे, मी तुम्हाला तुम्ही थोडंसं मी वेगळ्या पद्धतीनं घेतो. मी मी प्रभाग मानत नाही, मी माझं हे कुटुंब मानतो. माझ्या कुटुंबाचा जो मला प्रतिसाद मिळतो तो अतिशय अतिशय म्हणजे अतिशय छान आहे, अतिशय उत्कृष्ट आहे. मी प्रत्येकाशी गाठीभेटी करत आहे, प्रत्येक मतदारांशी मी गाठीभेटी करत आहे, मतदार असो किंवा नसो प्रत्येकाशी माझी गाठीभेटी चालत आहेत. आणि प्रामुख्याने मी डोर टू डोर आपण म्हणतो असं की घरात जाऊन प्रत्येकाशी जे माझं इंटरॅक्शन्स आहेत किंवा मी प्रत्येकाशी माझे जे बोलणं आहे की मी हे मी ह्याला जास्त म्हणजे मी प्रामुख्य देतो. असं चालू आहे, छान प्रकारे आहे. आणि भाजपचं जे चिन्ह आहे ते सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं मी काम करत आहे अतुल बाबांच्या मार्गदर्शनाखाली.